नमस्कार सर्वांना. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आंघोळीसाठी एक साबण वापरला जातो. कोणताही साबण असो, पण तो सुवासिक साबण असतो, त्याला छान असा सुगंध देखील असतो. आणि हा जेव्हा आपण साबण काढून घेतो तर त्याचं जे काही रिकामं खोकं म्हणजे साबणाचं किंवा ही जे काही बॉक्स आहे ना, आपण त्याला लगेचच कचऱ्यामध्ये टाकून देतो, फेकून देतो. तर ह्याच रिकाम्या झालेल्या साबणाच्या ह्या बॉक्सचा आपण रोजच्या वापरामध्ये कशा प्रकारे उपयोग करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो. तर इथं बघा, मी ज्या बॉक्समधली संपूर्ण साबण इथं काढून घेतलेली आहे आणि ह्या बॉक्समध्ये रिकाम्या झालेल्या बॉक्समध्ये आतमध्ये एक प्लेन कलरचा जाडसर असा कागद असतो आणि ह्या कागदाला आहे ना भरपूर असा वास असतो. म्हणजे जी काही साबण असेल ना त्या साबणाचा जो काही सुगंध आहे तो पूर्ण ह्या कागदामध्ये उतरलेला असतो, ह्या कागदाला तो लागलेला असतो. आणि तुम्ही इथं बघू शकता, हात फक्त ह्या पेपरवरती किंवा कागदावरती असं थोंबे किंवा बोटं फक्त असे लावून बघा, खूप छान असा हाताला वास येतो बघा लगेचच. तर आपण काय करणार, ह्या साबणाच्या खोक्यामध्ये जो काही आतला हा कागद आहे ना, सर्वात आधी मी तुम्हाला दोन उपयोग दाखवणार आहे, पण आधी एक उपयोग दाखवते की कसं वापर करू शकतो. तर हा काय जो काही प्लेन कलरचा कागद आहे याला भरपूर असा वास आहे. तर मी इथं बघा, आपण पावसाच्या दिवसामध्ये गृहिणींसाठी, तर पावसाच्या दिवसामध्ये जे काही आपले कपाटामध्ये कपडे वगैरे असतात ना, चांगले साड्या किंवा चांगले कपडे असेल, पुरुषांचे असेल, तर त्या कपड्यामध्ये ना कुबट वास यायला तयार होतो आणि हे पावसाच्या दिवसामध्येच होतं. तर या साड्यांमध्ये किंवा कपड्यामध्ये कुबट वास येऊ नये त्यासाठी काय करायचं आहे की ज्या काही आपल्या साड्या आहेत, जिथं आपण साड्या वगैरे ठेवतो, साडीची घडी करताना आतमध्ये हा कागद ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून ह्या कागदाचा संपूर्ण वास त्या साडीला लागतो, साडीमध्ये छान असा वास देखील येतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कपाटामध्ये सुद्धा कुबट वास येणार नाही. आता तुमच्या घरामध्ये जर पुरुष मंडळींचे जे काही कपडे असतील, पॅन्ट शर्ट वगैरे, तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. किंवा असा हा फक्त कागद आहे ना, तो फक्त कागद आहे ना, तो फक्त तुम्ही इथं कपाटामध्ये सुद्धा असाच फक्त मोकळा ठेवून देऊ शकता किंवा याला एखाद्या दोऱ्याने बांधून कपाटामध्ये ठेवू शकता. कपाटामध्ये पण छान असा सुगंध येईल किंवा अशा पद्धतीने साडीमध्ये कपड्यामध्ये पण ठेवू शकता. दोन पद्धतीने तुम्ही हा कागद ठेवू शकता, म्हणजे तो टाकून न देता आपण त्याचा छानसा उपयोग करू शकतो. साबण तर आपण वापरात घेतोच, पण तो कागदसुद्धा आपण बऱ्याच वेळा कचऱ्यामध्ये टाकून देतो. तर अशा ह्या रिकाम्या झाल्या साबणाच्या बॉक्स किंवा ह्या खोक्यातील आतल्या ह्या कागदाचा उपयोग तुम्ही आतापर्यंत पाहिला होता का हे नक्कीच सांगा. आता दुसरा उपयोग दाखवणार आहे मी. इथं बघू शकता, जे काही साबणाचं रिकामं खोकं आहे त्याच्या आतील जो काही कागद आहे तर ह्याचा आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा उपयोग करू शकतो. तर मी इथं घेणार आहे डांबर गोळी. आता डांबर गोळी सर्वांनाच माहीत असेल, हिच्यामध्ये भरपूर असा वास असतो. तर इथं बघू शकता मी एक डांबर गोळी घेतलेली आहे. आता ही डांबर गोळी इथं या कागदामध्ये मी अशी ठेवून घेणार आहे. तर तुम्ही इथं ही डांबर गोळी थोडीशी अशी ठेचून घेतली किंवा हिची पावडर करून घेतली तरीही चालेल, तुमच्या तुम्हाला जी योग्य वाटेल तुम्ही ती पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये करू शकता डांबर गोळीची. तर मी इथं कागदासकट ह्या आतल्या जे काही खोकं आहे, साबणाचं खोकं आहे, या खोक्यामध्ये मी अशा पद्धतीने कागद टाकून घेतलेला आहे. त्याच्याबरोबरच इथं डांबर गोळीसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता खोक्याची जी काही एक बाजू आपण ओपन करून घेतली होती साबण काढण्यासाठी, ती बाजू आपण इथं बंद करून घ्यायची. मी इथं स्टॅपलरच्या पिना मारून घेणार आहे बघा अशा पद्धतीने इथं, जेणेकरून याच्यातला वास बाहेर येणार नाही. आणि आता काय करायचं आहे की जे आपल्या घरामध्ये काटेरी पिन असते किंवा तुमच्याकडे सुई असेल तर तुम्ही सुईसुद्धा इथं घेऊ शकता. तर सुईच्या मदतीने ना इथं साबणाच्या एका बाजूला अशा पद्धतीने होल मारून घ्यायचे आहे किंवा असे होल पाडून घ्यायचे आहे. म्हणजे याच्यामध्ये साबणाच्या कागदाचा जो काही वास आहे त्याचबरोबर इथं जी काही इथं डांबर गोळी आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे ना, तर ह्याच्यातला डांबर गोळीचा वास थोडासा बाहेर येईल आणि डांबर गोळी जास्तीत जास्त दिवस टिकेल पण, म्हणजे चालेल पण. किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये एकपेक्षा जास्तसुद्धा डांबर गोळ्या ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथं मी संपूर्ण अशा इथं या पिनाने, काटेरी पिनाने इथं होल पाडून घेतलेले आहे बघा छान असे ह्या बॉक्सला. तर आता हा बॉक्स आपण ठेवणार आहोत बाथरूममध्ये, म्हणजे टॉयलेट बाथरूममध्ये किंवा आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये सुद्धा हा जो काही खोका आहे हे साबणाचं रिकामं, तर ह्याच्यामध्ये आपण डांबर गोळी टाकलेली आहे. तर ही आपण ही खोकं फक्त टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा खूप वास येतो, तर तो वास कमी करण्यासाठी, छान असा वास येण्यासाठी बाथरूममध्ये अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. किंवा इथं माझ्याकडे मध्ये हा जे काही खोका आहे किंवा ही बॉक्स आहे ते ठेवण्यासाठी जागा नाही आहे, तुम्ही याला धाग्याने किंवा दोऱ्याने सुद्धा बांधून अशा पद्धतीने एखाद्या खिळ्याला बांधून ठेवू शकता, जेणेकरून वास छान असा बाथरूममध्ये येईल. तर आजची ही टिप्स किंवा ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. असेच नवनवीन आणि फायद्याचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते. भेटूया एखाद्या छानशा नवीन आणि व्हिडिओमध्ये.